पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या रूपानं कणखर उत्तर दिलं, ज्यामुळं पाकिस्तान विस्कटला. पण या विस्कटलेल्या पाकिस्तानला संकटाच्या काळात फक्त इस्लामच्या तत्वावर काही लोक मदत करायला पुढे आले. त्यांनी पाकिस्तानला त्यांच्या दहशतवादी वृत्ती सकट पाठिंबा दिला आणि उघड पाठिंबा दिला, आणि तीही भारताची भूमिका समजून न घेता. असं करणारे दोन देश होते, तुर्की आणि अझरबैजान. तुर्की हा तसा एक विकसित असलेला आशिया आणि युरोप खंडाच्या सीमेवर असलेला देश आहे. या देशानं नेहमीच काश्मीरच्या मुद्द्यावर पाकिस्तानला मदत केलेली आहे. त्यामुळं भारतानं देखील तुर्कीला तडाखा देण्यासाठी स्वतः भारतातल्या लोकांनी तुर्कीच्या मालावर आणि तुर्कीच्या पर्यटनावर बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला होता. त्यानंतर भारत सरकारनं देखील तुर्कीच्या काही कंपन्यांचे कॉन्ट्रॅक्ट्स बंद केले. आता भारत सरकारनं तुर्की विरुद्धची आपली ही लढाई आणखी पुढे न्यायचं ठरवलंय आणि तुर्कीला त्यांच्याच घराशेजारी जाऊन एकटं पाडायचं आणि त्यांच्या विरुद्ध दंड थोपटून उभं राहायचं अशी भारताची तयारी झालेली आहे. त्याचाच भाग म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या दोन दिवसाच्या सायप्रसच्या दौऱ्यावर आहेत. सायप्रस हा देश कुठं आहे, तो का महत्त्वाचा आहे आणि या दौऱ्यात काय काय होणार आहे हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Europe आणि आफ्रिका या दोन खंडांच्या दरम्यान जो भूमध्य समुद्र लागतो, या भूमध्य समुद्राच्या अगदी पूर्वेला समुद्रातच एक बेट आहे. या बेटालाच आपण सायप्रस म्हणून ओळखतो. ग्रीस आणि तुर्की यांच्या दक्षिणेला तर सिरिया आणि लेबनॉन यांच्या पश्चिमेला हा देश आहे. या देशाच्या दक्षिणेला इस्रायल आहे. सायप्रस या देशाला एकोणीसशे साठ साली ब्रिटिशांच्याकडून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये दोन मोठे सामाजिक गट होते. पहिला तुर्की लोकांचा आणि दुसरा ग्रीक लोकांचा. दोघे देखील मूळचे सायप्रसचेच, पण त्यांचे वंश तुर्क आणि ग्रीक असे होते. या दोघांमध्ये वारंवार दंगली झाल्यामुळे एकोणीसशे त्रेसष्ट साली इथं संयुक्त राष्ट्रानं हस्तक्षेप करून शांतता सेना पाठवली होती. पण त्या अगोदरच ग्रीसनं या भागावर हल्ला करून संपूर्ण बेट ग्रीसच्या ताब्यात घेतलं. पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली तुर्की या देशानं दांडगाव करत सायप्रसवर हल्ला केला आणि तुर्कीच्या बाजूला म्हणजे उत्तरेला असणारा हा सगळा भाग जिंकून घेतला, ज्याला आता Turkish Republic of Northern Cyprus असं म्हणतात. आणि उरलेला जो भाग आहे तो म्हणजेच रिपब्लिक ऑफ सायप्रस, म्हणजे आता जिथं सध्या नरेंद्र मोदी गेलेले आहेत तो. तुर्कीनं बळकावलेला हा जो उत्तरेचा भाग आहे या भागाला फक्त तुर्कीनंच मान्यता दिलेली आहे. संपूर्ण जगाच्या दृष्टीनं तो बळकावलेलाच भाग आहे. आणि दक्षिणेकडचा जो सायप्रस देश आहे तो जगाच्या नकाशावरती संयुक्त राष्ट्रानं, अमेरिकन आणि सगळ्या देशांनी मान्य केलेला देश आहे. या देशाची राजधानी आहे निकोसिया आणि त्यांचे सध्याचे राष्ट्रपती आहेत निकोस क्रिस्टोडाउडिलेस. थोडक्यात सध्या उत्तरेचा जो भाग तुर्कीच्या ताब्यात आहे, जिथं तुर्कीची सेना कायम उभी असते, तर दक्षिणेकडचा जो भाग आहे तो ग्रीकांच्या प्रभावाखाली असलेल्या सायप्रसच्या मूळ लोकांच्या हातात आहे.
सायप्रस बरोबर भारताचे नेहमीच चांगले संबंध राहिलेले आहेत, पण भारताच्या दृष्टीनं तो अतिशय छोटा आणि जास्त महत्त्वाचा नसलेला असा देश आतापर्यंत होता. एकोणीसशे ब्याऐंशी साली इंदिरा गांधी तर दोन हजार दोन साली अटल बिहारी वाजपेयी या देशात गेले होते. त्यानंतर या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे तिसरे पंतप्रधान आहेत. या अगोदरच्या पंतप्रधानांनी दिलेल्या भेटी या सायप्रसची मदत घेण्याकरता केल्या होत्या, तर या वेळेला भारताच्या पंतप्रधानांनी दिलेली ही भेट सायप्रसला येणाऱ्या काळात तुर्की विरुद्ध मदत करण्यासाठी चालली आहे. कारण तुर्कीनं त्यांचे सोनगर ड्रोन्स पाकिस्तानला देऊन ते भारताविरुद्ध वापरले होते, ही गोष्ट भारत विसरला नाही. त्यामुळे जी सेव्हनच्या बैठकीला जाण्याच्या अगोदरच भारताचे पंतप्रधान सायप्रसच्या भेटीवर गेले. यावेळी नरेंद्र मोदींनी सांगितलं की भारत लवकरात लवकर जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. मोदींनी या ठिकाणी युपीआय टेक्नॉलॉजी देखील सायप्रसला देणार असल्याचं सांगितलं. आता पाहूया सायप्रस आणि भारताचे आतापर्यंत संबंध कसे आहेत. भारत आणि अमेरिका न्यूक्लिअर डीलला सायप्रसनं पाठिंबा दिला होता. भारताच्या एन एस जी मधल्या म्हणजेच न्यूक्लिअर सप्लायर्स ग्रुपमध्ये सहभागासाठी सायप्रसनं पाठिंबा दिला होता. भारताला युनायटेड नेशन्स सेक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट सीट मिळावी यासाठी देखील सायप्रस आग्रही आहे. तर भारतानं संयुक्त राष्ट्रात नेहमीच आपली भूमिका अशी मांडली आहे की तुर्कीनं सायप्रसमध्ये घुसवलेलं त्यांचं सैन्य मागं घ्यावं आणि सायप्रसची भूमी मोकळी करावी. येणाऱ्या काळात भारताच्या या मागणीला जोर चढणार आहे. नरेंद्र मोदींनी या भेटीत तिथल्या काही उद्योजकांची भेट घेतली. त्यानंतर सायप्रसचे राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्टोडौडिलेस यांच्यासोबत देखील त्यांची एक बैठक झाली. विशेष म्हणजे सायप्रसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार, जसा आपल्याकडे भारतरत्न पुरस्कार असतो तसा सायप्रसचा सर्वात मोठा पुरस्कार असणारा मकारियोस थ्री हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर झाला आहे. तो देखील त्यांना आजच सोळा तारखेला मिळणार आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर देखील सायप्रसनं पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा युरोपियन युनियन समोर उघडं करण्यात पुढाकार घेतला होता. सायप्रस हा युरोपियन युनियनचा सभासद आहे. याशिवाय भारताच्या ऑपरेशन सिंदूरला सायप्रसनं पाठिंबा दिला होता. सायप्रसकडे येणाऱ्या काळात दोन हजार सव्वीस साली युरोपियन युनियन काउन्सिलचं प्रमुखपद येणार आहे. त्या दृष्टीने देखील भारत आणि सायप्रस यांच्यातले संबंध महत्वाचे आहेत. भारत आणि युरोप यांच्यामध्ये होणाऱ्या India Middle East Europe corridor म्हणजे आयमेक चा महत्वाचा सदस्य सायप्रस आहे, भारत देखील आहे. सायप्रस बरोबरच भारताचे सध्या ग्रीस बरोबर देखील संबंध सुधारलेले आहेत. भारत ग्रीसच्या पर्यटनावर सध्या जास्त भर देतोय. ग्रीस आणि सायप्रस हे एकमेकांचे मित्र देश आहेत. याशिवाय सायप्रस आणि इस्रायल हे देखील एकमेकांचे मित्र देश आहेत. म्हणजे भारत या ठिकाणी तुर्कीच्या भोवती एक सर्कल तयार करायचा प्रयत्न करतोय, ज्यामध्ये भारत, इस्रायल, ग्रीस, सायप्रस हे सगळे भारताचे मित्र देश असतील, ज्यामध्ये तुर्की एकटा पडेल आणि कदाचित त्याला फक्त त्याचे इस्लामिक मित्र तेवढेच शिल्लक राहतील.
तुर्कीच्या या आडदांडपणामुळे त्यानं शेजारचे अनेक बरेचसे मित्र देखील गमावलेले आहेतच. त्यामुळे येणाऱ्या काळात या गोष्टीचा फायदा भारत घेऊ शकतो, ही गोष्ट भारत सरकारने सिरियसली घेतलेली दिसते. कारण ऑपरेशन सिंदूर नंतर अचानकच भारताचे पंतप्रधान सायप्रसमध्ये जाणं आणि तिथून पुढं क्रोएशिया आणि कॅनडामध्ये जी सेव्हन समिटसाठी जाणं, या सगळ्या गोष्टी तुर्कीला संदेश देण्यासाठी आहेत की तुर्कीनं चुकीची बाजू निवडलेली आहे आणि त्याचा फटका तुर्कीला बसणार आहे. भारताच्या तुर्की विरुद्धच्या या भूमिकेबद्दल आणि सायप्रसला दिलेल्या पाठिंब्याबद्दल आणि सायप्रस सारख्या तुर्की जवळच्या किंवा युरोपियन युनियनमधल्या काही महत्त्वाच्या देशांचं सहकार्य घेण्याबद्दल भारताची जी परराष्ट्र नीती आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.